माळशिरस तालुक्यातील पिलीव येथील किराणा मालाचे दुकानदार प्रशांत गांधी यांच्या किराणा मालाच्या दुकानाचे 28 जानेवारी रोजी रात्री 10च्या सुमारास शटर उचकटून त्यातील सुमारे 12,000 रुपये किमतीचा बदाम, जेमिनी कंपनीचे खाद्यतेलाचे 10 डबे किंमत 15,000, 10 डझन कॉलगेट किंमत 8,000, संतूर साबणाचे 4 बॉक्स किंमत 3,000 रुपये, 7,500 रुपये किमतीचा चांदीचा करंड, 90 ग्राम वजनाचे चांदीचे 3 चमचे 4,500 रुपयांचे, 10,500 रुपये किमतीच्या 3 डिशेस, 7,500 रुपये किमतीचे 3 ग्लासा एकूण 68,000 रुपये किमतीचा माल चोरीस गेला आहे. याची माहिती प्रशांत गांधी यांनी पिलीव पोलीस ठाण्यात दिल्यानंतर police head constable Dhanaji Zagade यांनी घटनास्थळी जाऊन रीतसर पंचनामा केला व अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या चोरीच्या गुन्ह्याचा अधिक तपास police head constable Dhanaji Zagade हे करत आहेत.